नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, राज्य सरकारचा मोठा निर्णय, अंगणवाडी सेविका मदतनीस पदांसाठी इतक्या हजार पदांची भरती, नेमकी किती पदे हे भरले जाणार आहे याबद्दलची सर्व अपडेट आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. गावोगावी सुरू असलेल्या अंगणवाड्या म्हणजे चिमुरड्यांचे हक्काचे खेळण्याचे, शिकण्याचे व भरपेट खाण्याचे ठिकाण. गावासह अगदी वाडी वस्तीवर अंगणवाडी सुरू आहे. याच अंगणवाडीत काम करणाऱ्या सेविका व मदतनीस यांनी आंदोलन केल्यावर अखेर त्याची दखल घेत महाराष्ट्र सरकारने महत्त्वाची घोषणा केली आहे. मागील मंत्रिमंडळ बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याने अनेकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. एकात्मिक बाल विकास सेवेतील तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी यांनी श्रेणीवर्धन करण्याचा हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये प्रत्येकी एक मदतनीस म्हणजे की तेरा हजार अकरा पदांची भरती या निर्णयामुळे होणार आहे. तसेच प्रत्येक पंचवीस अंगणवाडी केंद्रासाठी एक मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका अशा पद्धतीने पाचशे वीस पदांची भरती पारही केली जाणार आहे. एकूणच त्यामुळे अनेकांनी आनंद व्यक्त केला आहे. याद्वारे राज्यात तब्बल तेरा हजार पाचशे एकतीस पदांची भरती होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हा श्रेणीवर्धन आणि नव्याने पदाची भरती करण्याचा निर्णय घेतानाच मदतनीस यांना साडी व गणवेश खर्च आणि औषधोपचार खर्च असेही सहाय्य केले जाणार आहे. त्यासाठी तब्बल एकशे सोळा कोटी बेचाळीस लाख रुपयांचा खर्चास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी कधी आणि केव्हा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे याकडे आता सर्वां सर्वांचेच लक्ष हे लागले आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.